ANJANGAON SURJI तालुक्यात लखाड व जवळा या दोन ग्रामपंचायतीच्या झालेल्या पोटनिवडणुकीत मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने दोन्ही ग्रामपंचायती सरासरीने ऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान झाले आहे. राजीनामा, निधन, अनर्हता किंवा इतर कारणामुळे ग्रामपंचायतीमधील रिक्त झालेल्या पदांच्या पोटनिवडणुकीसाठीची निवडणूक एकवीस डिसेंबर रोजी पार पडली. यामध्ये लखाड ग्रामपंचायतच्या एका जागेसाठी तीन उमेदवार रिंगणात होते. लखाड येथे सत्याहत्तर टक्के मतदान झाले असून यामध्ये दोनशे शेहेचाळीस स्त्रियांनी आणि दोनशे पंच्याऐंशी पुरुष मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. तर जवळा येथील दोन सदस्यांसाठी चार उमेदवार रिंगणात होते. एकशे चौपन्न पुरुष व एकशे पंचावन्न स्त्रिया असे तीनशे नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून येथे चौऱ्याऐंशी टक्के मतदान झाले. सर्वांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद झाले होते. बावीस डिसेंबर रोजी सकाळी तहसील कार्यालय येथे मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. निवडणुकीकरिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अनिल केदार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून परीक्षित गोस्वामी, तांत्रिक सहाय्यक म्हणून नागेश पाटील तर निवडणूक नायब तहसीलदार म्हणून अविनाश पोटदुखे यांनी काम पाहिले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.